भूमीच्या या भव्यदिव्य प्रांगणामध्ये आज आपला जो काकड आरतीची सांगता होत आहे, महिनाभर चालू असलेल्या काकड्यानिमित्त तुम्ही सर्वजण उपस्थित आहात. माझे माता भगिनी आणि ग्रामस्थ, त्याचबरोबर सर्व आणि आमचे मार्गदर्शक गुरुवर्य आणि आपल्या पुणे जिल्ह्याचे भूषण असलेले हरिभक्तपरायण राक्षे महाराज यांचीही कीर्तनरूपी सेवा आपण सुश्राव्य असं कीर्तन आपण ऐकलेलं आहे. तुमचं सर्वांचं सर्वप्रथम स्वागत करतो आणि ह्या देवदिवाळीनिमित्त तुम्हाला शुभेच्छा देतो. आणि एक ह्याच माध्यमातून एक सांगू इच्छितो, या येणाऱ्या जिल्हा परिषद ज्या निवडणुका आहेत, ह्या निवडणुकासाठी माझी मिसेस अश्विनी राजेंद्र पाचरणे ही इच्छुक उमेदवार आहे आणि आम्ही अजितदादा पवार म्हणजेच आपले पालकमंत्री असेल, अर्थ ज्यांच्याकडे अर्थ अर्थ खाता आहे आणि उपमुख्यमंत्री आहे, त्यांच्या मार्गदर्शनाखाली आणि आपल्या आपल्या खेड तालुक्याचे कार्यसम्राट आमदार ज्यांनी आपल्याला भरभरून साडेचार हजार करोड रुपयाचं आपल्याला त्यांनी निधी प्राप्त करून सगळ्या ठिकाणी त्यांनी जे काय त्यांना करता येईल ते केलं, त्यांच्याही मार्गदर्शनाखाली ही निवडणूक लढवण्याचा मी प्रयत्न करत आहे. आणि त्या निमित्तानं मी सदैव तुमच्या कुठल्या ना कुठल्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचण्याचा करत पोहोचण्याचा प्रयत्न करत आहे. सर्वप्रथम मी तुम्हाला आपल्या ह्या पूर्ण रेटवडे आणि वाफगाव गटामध्ये सीधा वाटप करून या देवदिवाळीनिमित्त आमच्या माध्यमातून तुमच्या घरापर्यंत दिवाळी साजरी व्हावी म्हणून मी सीधा वाटप केला आणि तो मला वाटते सर्वांना भेटला असेल. त्याच्यानंतर पुन्हा एकदा आम्ही दुसरा एक संकल्प केला होता की या जिल्हा परिषदेच्या निवडणुकीचा जो संग्राम चालू आहे, आपल्या सगळ्या म्हणजे पूर्ण गावातील जे ग्रामदैवत आहे त्यांचा आशीर्वाद घ्यायचा आणि सर्व आपल्या ग्रामस्थ असतील त्यांना एक मृदुंग आम्ही भेटवस्तू देण्याचा प्रयत्न केला. त्याचबरोबर जे आपले वारकरी संप्रदायाचं जे प्रतीक आहे, ज्याने आपलं ऐक्य आणि श्रद्धा आणि संस्काराचं प्रतीक ज्ञानेश्वरी, ती वाटण्याचा प्रयत्न करून कुठल्या ना कुठल्या निमित्तानं मी तुमच्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न केला आणि तो तुम्ही सर्वांनी स्वीकार केला. आपल्या पूर्ण रेटवडे आणि वाफगाव गटामध्ये मला वाटतं पंचेचाळीस काकडार्थ्यांना आम्ही भेट दिली, ग्रामस्थांचा आशीर्वाद घेतला, त्याचबरोबर आपल्या ग्रामदैवतांचा आशीर्वाद घेतला. आणि आजही आम्ही ही आपल्या आरडेवाडीतली जे काकड काकडारतीची सांगता होत असताना ह्या निमित्त आम्ही एक शुभारंभ केला आहे. सर्वांसाठी एक नवीन पर्वणी आहे ज्याच्यामध्ये आरोग्य शिबिर आहे, जे आम्ही आपल्या ॲक्च्युली आम्हाला इथंच चालू करायचं होतं आपल्याला, पण काल्याचं कीर्तन असल्यामुळं आम्ही सांडबरवाडीत चालू केला. तिथे शिबिर आहे, नेत्र म्हणजे डोळ्यांचे ऑपरेशन असतील, त्याच्यानंतर तुम्हाला ई सी जी असेल, इको असेल, टू डी असेल, हे सर्व मोफत मिळत आहे. आणि आज सुदैवाने एक सकाळी काल मला वाटतं रेटवडीमध्ये सॉरी खरपुडीमध्ये एक अठ्ठावीस वर्षाचा तरुण होता, त्याचा ॲक्सिडेंट झाला. त्याही म्हणजे अशा मुलांना अठरा ते पंचेचाळीस वयोगटातील मुलांना आम्ही एक इन्शुरन्स पॉलिसी काढलेली आहे मोफत, त्याचाही आम्ही त्याच्यामध्ये नमूद केलेला आहे. तर या सगळ्या गोष्टींचे सर्व आपल्या ग्रामस्थांनी लाभ घ्यावा ही तुम्हाला मी विनंती करतो आणि सर्वांना आव्हान करतो. या ज्या जिल्हा परिषदेच्या निवडणुका आहेत त्याच्यासाठी माझ्या सर्व माता भगिनी ग्रामस्थ ऑलरेडी माझ्याबरोबर आहेत, तरीसुद्धा तुम्हाला नम्र नम्र विनंती करतो, तुमचा मला आशीर्वाद भेटावा. त्या आशीर्वादाच्या सहाय्याने मी पुढे जाईल आणि आपल्या प्रत्येकाच्या चोवीस तास मी सदैव तुमच्या बरोबर असेल. आणि माझ्या राजकारणाचं एक वैशिष्ट्य आहे, मला एक टक्का राजकारण करायचं आहे आणि नव्याण्णव टक्के मला समाजकारण करायचं आहे आणि हे तुमच्या आशीर्वादाशिवाय शक्य नाही आहे, म्हणून तुमचा आशीर्वाद हवा ही तुम्हाला मी आव्हान करतो आणि धन्यवाद. थांबतो. रामकृष्ण.
आज आरोडेवाडीतील ग्रामदैवत विठ्ठल रखुमाई मंदिर या ठिकाणी आज हा काकड आरतीचा काल्याचा सोहळा संपन्न होत असताना राक्षे महाराजांची कीर्तनरूपी सेवा झाली आणि मी कीर्तन ऐकलं नाही, याच्या आधी महाराजांची कीर्तनं खूप ऐकली आणि त्या कीर्तनातून समाज प्रबोधनाचं उत्तम असं कार्य केलं जातं आणि महाराजांनी खूप सुंदर अशी सेवा दिली असेल आणि आपल्याला अनेक प्रसंग सांगून त्यांनी उपदेश केला असेल आणि ह्या सर्व सोहळ्याचं मेन आजचा कीर्तन आणि काला असतो आणि ह्या काल्याच्या निमित्तानं जी सेवा झाली ती आम्हाला ऐकण्याचं भाग्य नाही मिळालं, पण छान झाली असं मी म्हणते. आणि आता ह्या काकड आरतीच्या संदर्भात बोलायचं झालं तर आपली भारतीय संस्कृती जागृत ठेवण्याचं एक उत्तम उदाहरण म्हणजे आपण जो गावागावात काकड आरती सोहळा संपन्न करतो तो आहे. ज्येष्ठ नागरिक जे सकाळी चार वाजल्यापासून उठतात, माझ्या माता भगिनी असतील, सर्व भजनी मंडळ असेल, ते एक असं उत्तम प्रकारचं कार्य ह्या माध्यमातून केलं जातं आणि आपल्या पुढील पिढीला एक चांगला आदर्श या माध्यमातून केला जातो. आज या ठिकाणी खूप सुंदर असं सर्व माझ्या माता भगिनी आणि सर्व माझे पिता उपस्थित आहेत, त्या सर्वांचे मी स्वागत करते आणि त्यांना धन्यवाद देते. आताच जिल्हा परिषदच्या इलेक्शन होऊ घातले आहेत आणि मी वाफगाव रेटवडी गणात एक इच्छुक उमेदवार म्हणून आपणासमोर येत आहे. तर माझं स्वतःची ओळख करून द्यायची तर मी भैरवनाथ पतसंस्थेची गेले सात वर्ष अध्यक्ष म्हणून काम पाहत आहे आणि त्याचबरोबर माझे पती श्री गणेश एकनाथ थिगळे हे राजगुरुनगर सहकारी बँकेत गेले अठरा वर्ष संचालक, अध्यक्ष तसेच उपाध्यक्ष म्हणून त्यांनी काम केले आणि ते काम करत असताना समाजातील तळागाळातील लोकांचे तसेच सर्वसामान्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी ते तत्पर असतात आणि त्याची पावती गेल्या तीन इलेक्शनला आम्हाला मिळाली. आणि आता त्याच माध्यमातून आपल्याला जर पुढची कुठली इलेक्शन लढवाय म्हणजे काहीतरी सामाजिक कार्य करायचं असेल तर कुठल्या तरी पदाची गरज असती आणि ते पद म्हणजे समजा जिल्हा परिषद असेल आणि आम्ही त्या दृष्टीने तयारी केली. जर जेंट्सचं आरक्षण असतं तर गणेश एकनाथ थिगळे स्वतः उभे राहणार होते आणि आता लेडीजचं आरक्षण आलं आणि मागं का थांबायचं, आपल्यासाठी एवढा लोकांचा पाठिंबा आहे आणि त्याच्याच पाठिंबाच्या जोरावर आम्ही ही इलेक्शन लढवत आहोत. तर तिन्हेवाडी गावातले सर्व माझे माता भगिनी गेले आमचे पंचवीस वर्ष झाले त्यांच्याशी संबंध आहेत आणि सातघर स्थळ किंवा तिन्हेवाडी आमच्यासाठी वेगळी नाहीये. प्रत्येकाच्या घराघरापर्यंत आम्ही पोहोचलोय, प्रत्येकाच्या सुखदुःखात असतो आणि त्यासाठी मी मला तिन्हेगावडी तिन्हेवाडीचा पूर्ण माझ्या माता भगिनी किंवा बांधव असतील यांचे मोलाचे असे सहकार्य लाभणार आहे याची मला पूर्ण खात्री आहे आणि ते देतील ह्यात कुठलीच शंका नाही. आणि मी परत एकदा सगळ्यांना विनंती करते की मी उमेदवार असताना तुमच्या साथीची अनमोल साथ गरज माझ्यासाठी आहे आणि तुम्ही सर्वजण मला साथ द्याल यात कोणतीच शंका नाही. आणि आता हा जो काल्याचा कार्यक्रम चालू आहे याला खूप मी सदिच्छा आणि शुभेच्छा देते. इतकं सुंदर असं आनंदमय आणि चैतन्यमय वातावरण आपण एक वर्षभर आपल्याला ऊर्जा मिळेल असं तयार केलं तर त्याबद्दल मी सर्वांचे खूप खूप आभार मानते आणि थांबते. धन्यवाद.
नागरिक तरुण वर्ग, पंचक्रोशीतील सर्वच उपस्थित मान्यवर, आपण सर्वच जण कार्तिक स्नान समाप्ती सोहळा म्हणजेच आपण आपल्या बोलीभाषेमध्ये ज्याला काकड्याचा काला म्हणतो त्या काल्याच्या निमित्ताने सर्वच जण येथे तिन्हेवाडीतील आरुडेवाडी येथे उपस्थित राहिलेलो आहोत. प्रथमतः मी माझ्या वतीने तुमच्या सगळ्या माता बहिणींचं खूप मनापासून स्वागत करते. हा गेल्या महिनाभर सुरू असलेला काकडा आरती सोहळा, मग गावातील सर्व ज्येष्ठ मंडळी, पूर्ण गावातील भजनी मंडळ असेल, पहाटे लवकर उठायची त्यांची जी काकड्यासाठीची लगबग असते ती मी माझ्याही कुटुंबामध्ये रोज पाहते. आणि आता इथून पुढे मला वाटतं जे रोज काकड्याला येतील त्यांना उद्या करमणार नाही. आणि आज या सोहळ्याच्या निमित्ताने, या काकड्याच्या काल्याच्या कीर्तनाच्या निमित्ताने आपल्या महाराष्ट्रातील हे सुप्रसिद्ध कीर्तनकार हरिभक्तपरायण पोपट महाराज राक्षे यांचं सुप्रसिद्ध खूप छान असं कीर्तन या ठिकाणी संपन्न झालं. महाराज, तुम्ही जेव्हा खरबुडी गावामध्ये श्रावण महिन्यातील कीर्तन सोहळा आयोजित केलेला होता, तिसऱ्या दिवशीची कीर्तनरूपी सेवा आमच्या बोबाडे परिवाराच्या वतीने तेथे आयोजित होती आणि तेव्हा तुमचं कीर्तन तेथे होतं. माझं कीर्तनातली भाषणं भरपूर होतात, पण कीर्तनातलं भाषण जे पहिलं भाषण होतं ते महाराजांच्या कीर्तनात झालेलं आहे. आणि त्यानिमित्ताने मी महाराजांचं खूप मनापासून त्यांना लक्षात ठेवेल की पहिलं माझं भाषण त्यांच्याच मार्गदर्शनाखाली झालेलं आहे.
ते पूर्ण आपल्या जसं आपण एकमेकांसोबत बोलतो तशाच बोलीभाषेमध्ये खूप अवघड अभंगही सोप्या शब्दामध्ये अनेक सिद्धांत देऊन तुम्हा आम्हा सगळ्यांनाच पटवून देत असतात. त्यानिमित्ताने मी त्यांचंही खूप मनापासून कौतुक करते. आत्ताच जिल्हा परिषदेच्या निवडणुका लागणार आहेत आणि मी आपल्या रोटरी वाफगाव गणातून इच्छुक उमेदवार म्हणून तुमच्या सगळ्यांच्या समोर उभी येत आहे. मला ही उमेदवारी मिळवून देण्याकरिता आपल्या तालुक्याचे लोकप्रिय दमदार कार्यसम्राट आमदार आदरणीय श्री बाबूजीशेठ रामचंद्र काळे यांचं मार्गदर्शन आणि खंबीर पाठिंबा लाभत आहे. तसेच माझे सासरे खरपुडी नगरीचे आदर्श सरपंच आणि कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक आदरणीय श्री जयसिंगसेठ सोपानराव भोगाडे यांच्याही मार्गदर्शनाखाली ही मी ही निवडणूक लढवणार आहे आणि त्यासाठी तुमच्या सगळ्यांचा भक्कम पाठिंबा, खंबीर आशीर्वाद, अनमोल असे आशीर्वाद मला लाभो ही विठोबा रखुमाईच्या चरणी प्रार्थना करते. तुमच्या सगळ्या माता बहिणींच्या चरणी, ज्येष्ठ नागरिकांच्या चरणी सदिच्छा व्यक्त करते आणि या सोहळ्याला सदिच्छा आणि शुभेच्छा व्यक्त करते आणि थांबते. रामकृष्ण हरी.
पवित्र प्रांगणामध्ये आज वारकरी संप्रदायाचे भूषण, खेड तालुक्याच्या वारकरी संप्रदायाचे आधारस्तंभ पोपट महाराज राक्षे यांच्या श्रुश्राव्य अशा काल्याच्या कीर्तनाने गेली महिनाभर चालू असलेल्या काकड आरतीच्या काल्याच्या निमित्ताची निमित्ताने सांगता होत आहे. यासाठी उपस्थित असलेले सर्व नातेवाईक, या परिवाराचे, या आपल्या ह्या वाडीतले सर्व मित्रपरिवार, वडीलधारी मंडळी, महिला भगिनी, काकड म्हणजे पहाट आणि पहाटेची आरती करताना माणसाचे मन निर्विकार असते, मनात कोणताही किंतु फिरंतु नसतो, म्हणून ही आरती परमेश्वराला भावते आणि परमेश्वर नक्कीच आपल्या इच्छा आकांक्षा पूर्ण करतो. ह्या काल्याच्या निमित्ताने आपण सर्वजण उपस्थित राहिलात. आपल्या सर्वांचं आयुष्य सुखकर, आरोग्यदायी, आनंदाचे जावो असे मी पांडुरंग चरणी प्रार्थना करतो. वैयक्तिक माझा परिचय मी करून देतो. मी अजय जयराम चव्हाण, वाफगाव गणात राष्ट्रवादी काँग्रेसकडून काँग्रेसकडून इच्छुक उमेदवार आहे. माझे वडील जयराम दगडू चव्हाण हे आपली संयुक्त ग्रामपंचायत असताना या गावचे सदस्य म्हणून राहिलेले आहेत. त्यामुळे गावाला वेगळा असा परिचय देण्याची आवश्यकता मला वाटत नाही. आपण सर्वजण माझ्या मागे निश्चित शं खंबीर उभे राहणार आहे ही मला खात्री आहे. मी आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा आभार मानतो. या कार्यक्रमाची शोभा वाढवली म्हणून सर्व वा-, वारकरी संप्रदायातली जी मंडळी उपस्थित आहे त्यांचे ऋण व्यक्त करतो. आपल्या सर्वांना शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
विठ्ठल रुक्मिणी मंदिर आरुडेवाडी या प्रांगणामध्ये आज आरुडेवाडीतील सर्व ग्रामस्थांनी, सर्व भजनी मंडळांनी एक छान असा काकडा आरतीचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. महिनाभर हा काकडा आरतीचा कार्यक्रम या ठिकाणी चालू होता.
आज काकडा आरतीची सांगता झालेली आहे. त्यामध्ये आमच्या घरातील सदस्य, आमचे छोटे गुरुवर्य मार्गदर्शक पोपट महाराज राक्षे असतील, बाकीची भजनी मंडळ असेल किंवा आरुवाडीतील सर्व ग्रामस्थ असतील, यांनी छान प्रकारे हे आयोजन केलं. या ठिकाणी आम्हाला आमंत्रित केलं, त्याचा खूप खूप आभार व्यक्त करतो. त्याचबरोबर आमचे गणेश शेठ थिगळे असतील, राजेंद्र शेठ पाचरणे असतील, वनिताई थिगळे असतील, दीप्तीताई खोगडे असतील, सर्वच मान्यवर या ठिकाणी उपस्थित आहेत. मला यांच्यापुढे बोलायचा मान दिला. अजय शेठ चव्हाण असतील, याचा मी आभार व्यक्त करतो. व सर्व आरुवाडीतील ग्रामस्थ, आमचे रंगनाथ काका असतील, सर्वच कोणाचं नाव राहिलं असेल तर सर्वच या ठिकाणी उपस्थित आहे. सर्वांचा आभार व्यक्त करून मी या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.